त्यांना पाक पलीकडे आणले. ठेपा द्या कशाचा तर. आहो तेच कल्ले पलीकडे पाक पडायची आल्या. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला अकरा सुटला आणि अकरा तीन गाड्यात लढत चालू आहे. इकडे दोन ला चितळीकर आहेत, तिकडे तीन ला चंचुळीकर आहेत आणि तिकडे पड्याल चार नंबरला सातारकरांची गाडी आहे. दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला आजराकर आणि आड्याल सातारकर. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
बलमा आणि सरदार. ए गाड्या सोडा गेल्या मधनं पळणार.
सोडा मागा बारा वळवा बापू, बारा वळवा.
हे मधनं पळणार, मागा या मागा बारा वळाय. त्या म्हाताऱ्या बाबांना जाना माग.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बारा सुटला या मैदानातला आणि बारा मध्ये लढत चालू आहे. एकूण चार गाड्या. इकडे एक ला खामगावकरांची गाडी आहे, दोन ला सासवडकरांची गाडी आहे, तिकडे तीन ला खडकवासला आहेत आणि तिकडे पड्याल चार ला हनबलवाडीकर आहेत. सुंदर अशा गाड्या, दोन गाड्यात लढत चालू, परंतु शेवटच्या क्षणाला आप्पाचा चालाकपणा. हो गाडी आली एक नंबर तासाला कडाला गाडी लक्ष द्या. हा येऊ द्या. तेरा चौदा पंधरा सोळा सतरा मैदानात येऊ द्या. पाच मिनिटाचा टायमिंग अलाराम वाजवा. सतराचे वेळ गाडी मला गाड्या त्यांना आणि या पुढले लॉट काढायला या.
सोडा गाड्या सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गड क्रमांक तेरा सुटला. तेरा पळतोय. तेरा ती या ठिकाणी लढत चालू आहे. बुडवा उठतोय तेरा मध्ये. सुंदर अशा पाच गाड्या पळतायत. पाच गाड्या ती या ठिकाणी लढत आहे. सुंदर अशी लढत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय. किस्मत उर्फ खंडूची गाडी, खंडू आणि गजा. इकडे गाडी उलटी आली. गावला असता जीव वाचवा. जीवन एकदाच आहे. गाड्यावर लक्ष द्या. गाड्यावरती बघा.
गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी वरुण पाडवे मायणी या गाडीचा एक नंबर विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला चालक.
नोंदीसाठी या ठिकाणी अजिबात कोणी होणार.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चौदा सुटला आणि चौदा मध्ये चार गाड्यात लढत चालू आहे. इकडे एक ला नांदगावकर, तिकडे दोन ला निंबूतकर, तिकडे तीन ला तांबवेकर, पड्याल चार नंबरवरती बारामतीकर आणि पाच नंबरवरती वडकीकरांची गाडी पळते. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. आड्याल तांबवेकर आणि पड्याल वडकीकर.
लढत झाले. अलीकडे सर्जा आणि पलीकडे भैजा.
या ठिकाणी वेळात वेळ काढून कमी काळात या ठिकाणी नाव लौकिक केलेले वैशू करडे रील स्टार या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं या ठिकाणी मनापासून सरचे स्वागत आहे. वळवा मागा गाड्या वळवा. ए गाड्या सोडा गेले. ए मधनं चालणार या बाहेर या.
माग पंधरा सुटतोय.
वळा सोळा वळा गाड्या सुटल्या. सोळा सुटला या मैदानातला. सोळा पळतोय. सोळा ती या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा सहा गाड्या पळतात. सहा गाड्यात अट्टी आणि तडीची लढत चालू आहे.
सहा तासानं सहा गाड्या पळतायत. कराड उत्तर केसरीचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक सोळा, सोळा मध्ये सुंदर अशी लढत.
सामान्य जनतेचा माणूस निलेश अप्पा.
हॅलो, ज्याला जीवाची पर्वा नाही त्यानं पुढे येऊन बसायचं.
गाड्या सुटल्या. सोळा सुटला या मैदानातला. सोळा पळतोय. सोळा ती या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे रुबाब आहे, मध्ये या ठिकाणी हरणे. सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाडी पळते. हरण्या हरण्याची गाडी, अठ्ठीलची गाडी. वळवा माग सतरा, वळवा लगेच माग, माग लगेच सतरा वळवायचं आहे. आणि सतरा पळून आला की बावीस मैदानात आत आला पाहिजे.
या ठिकाणी
बावीस वाले तयार आहेत का? गट क्रमांक पंधरा.
सोळा गाड्या सोळा गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या या मैदानातला गड क्रमांक सतरा सुटला. सतरा पळतोय. सतरा ती या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. सतरा पळतोय. बघा कसा दुर्वा उठतोय. पलीकडे सरदार सर्जा, अलीकडे हरण्या सोन्या, दोघात लढत.
मागल्या गाड्यावरती लक्ष द्या. बावीस पळा गेला, अठ्ठावीस तयार आहे का? अठ्ठावीस बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्यायच्यात. अठ्ठावीस वाले गाड्या झुपायला घ्या.
बापू अठरा सोळा गाड्या सुटल्या. अठरा सुटला या मैदानातला. अठरा ती या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कुठनं कसा कोणाच्या तासातनं पळतोय बघा. अठरा पळतोय. तीन गाड्या ती या ठिकाणी लढत चालू आहे. अठरात लढत आहे. बघा कशी लढत आहे. लढत लढत अतिशय सुंदर.
वळवा मागा एकोणीस वळवा.
पस्तीस मध्ये चारला सागर साळुंके आर I S group किंवा गाड्या सुटल्या एकोणीस सुटला. पस्तीस मध्ये पाचला गावदेव प्रसन्न विहार शिवाजी पाटील पडलेगाव. पस्तीस मध्ये सहाला वजीर प्रसन्न महेश माने वाण्याची वाडी. आणि पस्तीस मध्ये सातला पस्तीस मध्ये सातला शंकर पाटील गोटखिंडी हा या मैदानातला गट क्रमांक पस्तीस.
निसराळे गावचे माजी सरपंच, युवा नेते, युवा उद्योजक राहुल गायकवाड यांचं या ठिकाणी मैदानामध्ये सहर्ष स्वागत.
सोन्याभाऊ करणं बंद पडलेत, भोग बंद पडलेत खालचं.
गाडी क्रमांक पस्तीस वेला खंडोबा प्रसन्न प्रशांत.
आणि या ठिकाणी अठरा गाड्या सुटल्या. वीस सुटला या मैदानातला. वीस पळतोय. वीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे मथुर आणि लखन आहे, अलीकडे बादल आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते मथुर आणि लखांची गाडी अतिशय सुंदर. आता निकाली पंच या बैलगाडी मालकाचं म्हणणं काय बघा. निकाली पंच या बैलगाडी मालकाचा अवकाश पुढे आहेत बघा प्रवीण शेठ. तो प्रवीण शेठ आहेत पुढं. जावा ती प्रवीण शेठकडं जा.